तर मित्रांनो, I P L दोन हजार चोवीसचा विसावा सामना मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल यांच्यामध्ये वानखेडे स्टेडियमवर खेळवला गेला. तर हा सामना पाहिला तर मुंबईने एकोणतीस धावांनी हा जिंकलेला आहे, ज्यात खरं तर या सीझनमध्ये मुंबईचा हा पहिलाच विजय. सलग तीन सामने गमावल्यानंतर मुंबई इंडियन्स संघाला हा पहिला विजय हा आता मिळालेला आहे. तर या सामन्यात पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघाची फलंदाजी आणि गोलंदाजी दोन्ही ही अप्रतिम होती. ज्यात मुंबई इंडियन्स संघाच्या पहिल्या विजयात पाहिले तर काही पाच खेळाडू होते जे खरे हिरो ठरले, ज्यांचे चांगले कामगिरीच्या जोरावर मुंबई इंडियन्स संघाने पहिला सामना हा जिंकलेला आहे. मग अशात मुंबई इंडियन्स संघाच्या विजयामागील हे खरे हिरो कोणते खेळाडू आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर I P L दोन हजार चोवीसच्या या सीझनमध्ये पहिले तीन सामने मुंबई इंडियन्स संघाला सलग गमवावे लागले, ज्यामुळे चाहते हे नाराज होते. पण अशात अखेर मुंबई इंडियन्स संघाला आपला पहिला विजय हा काल मिळालेला आहे. तर या सामन्यात पाहिले तर पाच खेळाडू होते ज्यांच्या चांगल्या कामगिरीमुळे मुंबई इंडियन्स संघाने पहिला सामना हा आपला जिंकलेला आहे. मग अशात आता हे खेळाडू कोण होते आपण याबद्दल बोललोत. नंबर एक, rohit sharma. खरं तर या सामन्यात पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघाचा माजी कर्णधार आणि संघाचा ओपनर रोहित शर्माने सुरुवातीला तुफानी खेळी केली. यात रोहितने या सामन्यामध्ये संघाला चांगली सुरुवात करून दिली. तर आपल्या या खेळीदरम्यान रोहित शर्माने सहा चौकार आणि तीन शानदार षटकार हे मारलेले, ज्याच्या जोरावर मुंबई इंडियन्स संघाने सुरुवातीला चांगली धावसंख्या ही उभारली, ज्यामुळेच मुंबई इंडियन्स संघाचा पहिला खरा हिरो ठरला तो म्हणजे rohit sharma. नंबर दोन, ईशान किशन. खरं तर या सामन्यात पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघाचा दुसरा ओपनर ईशान किशन याने सुद्धा संघाला वेगवान सुरुवात ही स्टार्टिंगला करून दिली. खरं तर ईशान किशन आणि rohit sharma यांनी सुरुवातीला शानदार फलंदाजी करत संघाला मोठ्या धावसंख्येचा पाया रचला. तर या सामन्यात पाहिलं तर ईशान किशनने तेवीस चेंडूत बेचाळीस धावांची खेळी केली. तर या खेळीदरम्यान ईशान किशनने चार चौकार आणि दोन षटकार ठोकले. नंबर तीन, टीम डेव्हिड. तर या सामन्यात पाहिलं तर टीम डेव्हिडने शानदार फलंदाजी केली, त्यामुळेच मुंबई संघ दोनशेहून अधिक धावा करण्यात यशस्वी ठरला. तर या सामन्यात टीम डेव्हिडने एकवीस चेंडूत पंचेचाळीस धावांची उत्तम खेळी केली. तर टीम डेव्हिडने आपल्या खेळीमध्ये दोन चौकार आणि चार षटकार मारले, ज्याचमुळे मुंबई इंडियन्स संघ आपली धावसंख्या पुढे नेऊ शकला. नंबर चार, रोमारियो शेफर्ड. खरं तर या सामन्यात पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघाच्या विजयामागील खरा हिरो ठरला तो म्हणजे रोमारियो शेफर्ड. खरं तर या सामन्यामध्ये रोमारियो शेफर्डने एक महत्त्वाची भूमिका बजावली. फलंदाजी करताना रोमारियो शेफर्डने अवघ्या दहा चेंडूत एकोणचाळीस धावांची खेळी केली. तर आपल्या या खेळीदरम्यान रोमारियो शेफर्डने तीन चौकार आणि चार षटकार ठोकले. याशिवाय रोमारियो शेफर्डने गोलंदाजीसुद्धा उत्तम केली, जेथे एक महत्त्वाचा विकेट घेतला. त्यामुळेच मुंबई इंडियन्स संघाच्या कालच्या सामन्यात विजयामागील खरा हिरो ठरला तो म्हणजे रोमारियो शेफर्ड.
नंबर पाच, गेराल्ड कोटजे. खरं तर गेराल्ड कोटजे याने सुद्धा गोलंदाजीमध्ये चमकदार कामगिरी केली. खरं तर कालच्या सामन्यात पाहिलं तर गेराल्ड कोटजेने चार ओव्हर टाकल्या, ज्यात चौतीस धावा देत त्यांनी चार महत्त्वाचे विकेट घेतले. त्यामुळेच मुंबई इंडियन्स संघाला गोलंदाजीत गेराल्ड कोटजेने एक विशेष भूमिका बजावत चांगली गोलंदाजी केली. तर या व्यतिरिक्त पाहिले तर मुंबई इंडियन्स संघाला विजय मिळवून देण्यासाठी इतर खेळाडूंनी सुद्धा आपली उत्तम कामगिरी ही दाखवलीच, ज्यात खरं तर सूर्यकुमार यादवकडून सर्व चाहत्यांना अपेक्षा होत्या, परंतु सूर्यकुमार यादव झिरोवरच आऊट झाला. पण तरीसुद्धा इतर खेळाडूंनी चांगली उत्तम कामगिरी बजावत मुंबई इंडियन्स संघाला पहिला विजय हा मिळवून दिलेला आहे. तर मग अशात तुम्हाला काय वाटते, मुंबई इंडियन्स संघाच्या या विजयामागील खरा हिरो हा कोण होता ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर जरांगे पाटील भुजबळांविरोधात मराठा उमेदवार हा उभा करू शकतात अशी चर्चा सुरू आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.